मौल्यवान खैराची तस्करी करणारे खैर तस्कर अजूनही वन विभाग, पोलीस विभागाला मिळत नसल्याचे आश्चर्य जिल्ह्यात व्यक्त होते. जव्हार मोखाडामधील जंगल बोडके करणाऱ्या खैर तस्कर अजूनही फरार आहे किंवा विभागाचा आशीर्वाद यांच्यासोबत आहे का, असा प्रश्न जनता करते. जव्हारमध्ये काही दिवसांपूर्वी आढळलेल्या विनापरवाना खैर तस्करीबाबत वन विभागातर्फे चौकशी करत दोषींवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी आरोपी चंद्रकांत पुरुषोत्तम पटेल उर्फ भिकू शेठ, माजी नगराध्यक्ष जव्हार नगर परिषद, रफिक जमाल घाची, राशीद गफूर अन्सारी यांचा समावेश असून हे तिन्ही आरोपी भूमिगत असून पोलीस व वन विभाग त्यांचा शोध घेते. जव्हार सारख्या आदिवासी भागात वन विभाग व बहुसंख्य मालकीची झाडे ही आदिवासी शेतकऱ्यांची असताना बिगर आदिवासी चलन काढून त्या झाडांची अवैध पद्धतीने तोडणी करून गेल्या अनेक दशकांपासून विक्री सुरू होती. यावर वन विभाग व सामाजिक कार्यकर्ते लक्ष ठेवून होते. अचानक या आरोपींची खैर लंपास करण्याची युक्ती फसल्याने हा सगळा प्रकार उघडकीस आलाय. जव्हार तालुक्यातील घनदाट जंगल होते, परंतु येथील ठेकेदार भिकू शेठ व रफिक घाची आणि यांचा तिसरा साथीदार यांनी संगनमताने जंगल ओसाड केली. त्यांनी जमवलेल्या अवैध संपत्तीची चौकशी व्हावी म्हणून मी आर्थिक गुन्हे शाखेत तक्रार करणार आहे. शिवाय कुठे आणि किती वृक्षतोड करून शासनाची फसवणूक केली याबाबत याचिका दाखल करणार असल्याचे संभाजी ब्रिगेडचे उपाध्यक्ष इम्रान कोतवाल यांनी सांगितले. तर जव्हारमधील खैर तस्करीबाबत वन विभागाने जव्हार पोलिसांना केवळ अर्ज देण्यात आलाय. या प्रकरणात गुन्हे तपास हा वन विभाग करणार आहे. यात फक्त पोलिसांची मदत मागितली असल्याचे संजय कुमार ब्राह्मणे, पोलीस निरीक्षक जव्हार यांनी पत्रकारांना सांगितले. त्यामुळे वन विभाग खरोखरच तपास करणार आहे की घुमजाव करते याकडे आता जनतेचे लक्ष लागले.